बिर्याणीचे बिल मागितल्यावरून जालन्यात हॉटेल मालकावर चाकू हल्ला, दोघे जण जखमी, आरोपी अटकेत. जालना शहरातील घटना. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर चौकात शनिवारी रात्री घडलेल्या घटनेने एकच खळबळ उडाली. बिर्याणीचे बिल मागितल्यामुळे हॉटेल मालक व त्याच्या सहकार्यावर चाकू हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात दोघे जण गंभीर जखमी झाले असून पोलिसांनी मुख्य आरोपीस बेड्या ठोकल्या आहेत. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवर बिस्मिल्ला हॉटेल येथे अविनाश मोरे हा आपल्या एका साथीदारासह जेवणासाठी आला होता. यथेच्छ जेवण केल्यानंतर जेवणाचे बिल मागितल्यावर मोरे व त्याच्या साथीदाराला हॉटेल मालक मनसूर खान व फरदीन खान यांच्यासोबत वाद झाला. वाद चिघळताच आरोपींनी धारदार शस्त्राने दोघांवर चाकू हल्ला चढवला. यामध्ये मनसूर खान आणि फरदीन खान हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ शहरातील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. दरम्यान घटनेदरम्यान उपस्थित नागरिकांनी धाडस दाखवत आरोपींना पकडले व पोलिसांच्या स्वाधीन केले. कदीम जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व मुख्य आरोपी अविनाश मोरे यास अटक केली आहे. त्याचा साथीदार फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.
वो खाना खाने को आए थे दो जने बिस्मिल्लाह होटल, बिस्मिल्लाह इस्लाम.
हाँ.
उनको ऐसा खाना पीना खा लिए, पैसे देने टाइम बिल नहीं दे रहे, बिल मांगे तो ऐसे मार दिए, गाली गलौज कर रहे बाहर जाके बस.
कितने लोग थे?
वो दो जने थे.